ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे यांनी एका मुलाखतीदरम्यान अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे काय कोणावर उपकार केले का, असे उद्गार काढले होते. याचाच निषेध व्यक्त करत आज युवासेनेच्या वतीने राजन विचारे यांचं मानसिक संतुलन बिघडलंय म्हणून ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा अशी मागणी करत मेंटल हॉस्पिटल येथे आंदोलन करण्यात आलंय. राजन विचारे यांनी असे उद्गार करून सैन्याचा अपमान केला असल्याने त्यांनी ताबडतोब सैन्य दलाची माफी मागावी व सैन्यांबरोबर देशाच्या नागरिकांच्या भावना देखील त्यांनी दुखवल्यात म्हणून त्यांनी माफी मागावी असंही निवेदन नितीन लांडगे यांनी दिलंय. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची मानसिक संतुलन बिघडत असून कालांतराने त्यांना ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागणार असून आता ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलचं नाव बदली करून उबाठा मेंटल हॉस्पिटल असं करावं असंही नितीन लांडगे यांनी म्हटलंय.
आमचा एकच मुद्दा आहे, ज्या सैन्यांनी, भारतीय सैन्यांनी आपली जीवाची पर्वा न करता काश्मीरमध्ये जो भ्याड अतिरेकी हल्ला झाला होता त्यांच्या अतिरेक्यांना कंठस्थानी पाठवले. कुठेतरी भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचा अभिमान बाळगण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे होतं. परंतु त्या विषयामध्ये पण राजन विचारेंनी हे राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही बघितलात की परवाच त्यांनी एक बाईट दिली की भारतीय सैन्यांनी कंठस्थान अतिरेक्यांना मारून आमच्यावर मेहरबानी केली का? हा वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून इकडे आलेलो आहोत. प्रमुख मुद्दा हाच आहे, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, विधानसभेमध्ये पराभव झालेला आहे. कुठेतरी ह्या दोन पराभवांमुळे त्यांचं मानसिक संतुलन हे ढासळत चाललेलं आहे आणि कुणावर टीका करायची, कुणावर टीका करायची नाही ह्याचं तारतम्य कुठेतरी त्यांना आता गवसत नाहीये. म्हणून त्यांनी भारतीय सैन्यांवर, जे की आपल्या प्राणाची बाजी लावून आज आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर उभे आहेत आणि त्यांना जर तुम्ही आमच्यावर मेहरबानी केली का जर असे वक्तव्य काढत असेल तर काल आम्हाला सांगायचं की होय, आपल्या भारतीय सैन्यांनी मेहरबानीच केलेली आहे आपल्याला. आज ते देशावर, देशाच्या सीमेंवर छाती टोकून उभे आहेत, त्याच्यामुळे आज आपण शांतपणे झोपू शकतो. परंतु असा भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या राजन विचारेंना ठाणेकर जनतेने जे लोकसभेमध्ये घरी बसवलेलं आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा घरी बसवलेलं आहे, त्याचमुळे तो योग्य निर्णय आमच्या सगळ्यांचा झालेला आहे आणि कुठेतरी त्यांचं जे मानसिक संतुलन ढासळत चाललेलं आहे त्याचा उपचार करण्यासाठी आज आम्ही ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलला एक बेड रिझर्व्ह केलेला आहे आणि याचा पूर्ण खर्च युवा सेना ठाणे जिल्ह्याचे पदाधिकारी उचलणार आहेत. थोड्याच वेळात तिकडे केस पेपर आम्ही काढायला जाणार आहोत आणि हा एक आगळा वेगळा निषेध आम्ही राजन विचारे साहेबांना करत आहोत आणि त्यांना आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचं हे वक्तव्य मागे घ्या, अन्यथा ठाणेकर जनता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर तुमची इच्छा असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला भोपळाच देईल. टीका करायची असेल तर राजकारण्यांवर करा, टीका करायची असेल तर तुमच्या शत्रूवर करा, परंतु जे खऱ्या अर्थाने भारताच्या सीमेसाठी लढत आहेत आपल्या प्राणाची आहुती देऊन, त्यांनावर जर टीका करत असेल तर ह्या कुठलाही ठाणेकर खपवून घेणार नाहीत. हे आमचा एक त्यांना निषेध करण्याचा आमचा प्रयत्न आहे.